नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपीज. पितृपक्षाच्या नैवेद्याच्या पानामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या केल्या जातात, त्यापैकीच एक भाजी आपण आज पाहणार आहोत. आज आपण पाहतोय डेस म्हणजेच देठाची भाजी. फक्त बेसिक फोडणीवर घरचा मसाला वापरून जर ही भाजी केली ना तरी ती छानच होते, परंतु जर का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही भाजी केलीत ना तर ती आणखीन चमचमीत आणि चटपटीत होते. याआधी आपण पारंपरिक तांदळाची खीर, थापी वडी व थापी वडीचा रस्सा आणि गुलगुले या रेसिपी पाहिल्यात. तुम्ही जर अजूनही या रेसिपी पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, डेस म्हणजेच देठाची भाजी.
डेसं म्हणजे देठांची भाजी करण्यासाठी हे पहा इथे आपल्याला देठांची एक जुडी घ्यायची आहे आणि हे प्रत्येक देठ आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं साफ करून घ्यायचे आहेत आणि मुळाकडील बाजूनं जास्त करून काळजीपूर्वक साफ करून घ्यायचे आहेत. एक देठ साधारण आठ ते दहा इंचाचा असतो, त्याचे आपल्याला साधारण तीन ते चार भाग करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण शेवग्याचे कसे तुकडे करून घेतो अगदी तसेच देठांचे तुकडे करत असताना सहज निघेल अशी देठांची सालसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. शक्यतो कोवळ्या देठांच्या साली निघतच नाहीत, परंतु जे देठ निबर असतात, जाड असतात ना, त्यांची मात्र साल आपल्याला काढावी लागते. आज आपण लाल देठांची भाजी पाहतोय, असेच हिरवे देठही असतात. आपण लाल माठ आणि हिरवा माठ अशा दोन प्रकारच्या ज्या पालेभाज्या करतो ना त्यांचेच हे देठ असतात. देठ साफ करून झाले, त्यांचे तुकडेही करून झालेत आणि सालही काढून झालेले. आता हे देठ आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातील सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि आता या देठांचे आपल्याला सुरीच्या साहाय्यानं हे पहा अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचे. देठ खूप कोवळे असतील ना तर दोन भाग करण्याची गरज नाही आहे, परंतु देठ थोडेसे निबर असतील, जाड असतील तर मात्र दोन ऐवजी चार भाग केले तरी सुद्धा चालणार आहे. मी मात्र देठांचे दोनच भाग करून घेतलेत. आता गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि पाव टीस्पून हळद घालायची आहे. अशा प्रकारे मीठ आणि हळदीचा वापर केल्यानं आपले देठ चविष्ट तर होतातच, शिवाय यातील जंतू देखील नष्ट होतात. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर आपल्याला पाण्याला खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा आपल्या पाण्याला खळखळून उकळी आली आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला देठ घालायचे. पाण्यात देठ सोडल्यानंतर पुन्हा एकदा देठांना खळखळून उकळी येऊ द्यायची आहे आणि खळखळून उकळी आली की गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर हे देठ आपल्याला दहा मिनिटं असेच उकळू द्यायचे आहेत. जोपर्यंत देठ उकळत आहेत तोपर्यंत आपण डेशांच्या भाजीसाठी लागणारी इतर तयारी करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला प्रथम गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे म्हणजे अर्धवट भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आले की त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून कारळे आणि एक टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर खमंग खरपूस भाजून घ्यायचे, परंतु करपू मात्र अजिबात द्यायचे नाहीयेत. कारळ्यांना काही भागात खुरसणी तर काही भागात काळे तीळ असंही म्हटलं जातं. तुमच्या भागामध्ये कारळ्यांना काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
हे पहा, अगदी दोनच मिनिटांमध्ये आपले सर्व जिन्नस खमंग खरपूस भाजून झालेत. कारळे आणि पांढरे तीळ तडतडू लागलेत आणि बाहेर उडू लागलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला मूठभर सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. बंद केलेल्या गॅसवरच गरम कढईमध्ये हा किस आपल्याला दोन मिनिटं भाजत राहायचा आहे, म्हणजे तो करपत नाही. खोबरं देखील भाजून झालेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे, पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि याची आपल्याला मिक्सरवर पावडर तयार करून घ्यायची आहे. परंतु आपल्याला खूप बारीक अशी पावडर करायची नाही. खूप बारीक पावडर तुम्ही करायला गेलात तर या सगळ्या तेलबिया असल्यानं त्यांना तेल सुटेल आणि मग आपली पावडर चिकट होईल. तयार झालेली पावडर आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि त्याच मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला सात आठ सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, चार पाच कढीपत्त्याची पानं, दोन तिखट हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर घालायची. आणि या सर्वांची आता आपल्याला मिक्सरवर बारीक पेस्ट तयार करायची आहे, म्हणजे खूप बारीक करायची नाही आहे, ठेच्यासारखी भरड झाली तरीसुद्धा चालणार आहे. हे पहा अशा प्रकारे. आता उकळत ठेवलेल्या देठांवरचं झाकण काढायचं आहे आणि आपले देठ शिजलेत का ते आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात मोठा जाड देठ घ्यायचा आहे आणि तो शिजलाय का ते पाहायचं आहे. हे पहा, ज्या अर्थी सर्वात जाड देठ शिजलेला आहे त्या अर्थी आपले सगळे देठ शिजलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे देठ आपल्याला एका वेळणीमध्ये वेळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातील सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हिरवी पेस्ट घालायची आणि मंद आचेवर ही पेस्ट आपल्याला अगदी फक्त मिनिटभर परतून घ्यायची. हे पहा, आपली पेस्ट परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हिंग हळद व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून आपला घरचा मसाला, एक टीस्पून गोडा मसाला आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेले आणि पाणी निथून घेतलेले देठ घालायचे आहेत आणि मध्यम आचेवर हे देठ आपल्याला या मसाल्याबरोबर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. हे देठ आपल्याला खूप वेळ परतून घ्यायचे नाही आहेत, फक्त दोनच मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहेत. जर तुम्ही खूप वेळ हे देठ परतत राहिलात ना तर आपला सगळा मसाला करपून जाईल. आपण हिरवी पेस्ट तयार करताना लसणाचा वापर केलेला आहे, परंतु बहुतांश ठिकाणी पितृपक्षाच्या या भाज्या तयार करताना लसूण आणि कांद्याचा वापर केला जात नाही. तुम्हाला जर लसूण नसेल वापरायचा तर नाही वापरला तरी सुद्धा चालणार आहे. आपले देठ दोन मिनटं परतून झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता आपण तयार केलेली शेंगदाणे, कारळे आणि पांढरे तीळ यांची पावडर यामध्ये घालायची आहे. आपण जे प्रमाण वापरलं होतं त्यापासून एक वाटी पावडर तयार झाली आहे, त्यातली आपल्याला फक्त निम्मीच पावडर वापरायची आहे. देठांमध्ये पावडर घातल्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर एकच मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी गरम पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि कढईभर झाकण ठेवून आपल्याला या देठांना दहा मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. आपले देठ पूर्णपणे शिजलेले तर आहेतच, फक्त त्यामध्ये मसाला मुरण्यासाठी आपण झाकण ठेवतोय. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या देठांना, देशांच्या भाजींना कसं तेल सुटलंय ते आणि रंग पण पहा किती सुरेख आलाय ते.
आपण आज देठांची सुकी भाजी केलेली आहे. तुम्हाला जर याची रस्सा भाजी करायची असेल तर रस्सा भाजी तुम्ही करू शकता. आता हिरवीगार बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपले डेसे तयार झाले आहेत, म्हणजे देठांची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम ही भाजी आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तशी तर बेसिक फोडणी आणि घरचा मसाला यापासून तयार केलेली साधीसुधी भाजीसुद्धा खूप स्वादिष्ट होते, परंतु थोडेसे अशा प्रकारे सुवासिक मसाले वापरून ही भाजी तयार केली ना तर ती पौष्टिक तर होतेच, शिवाय आणखीन चमचमीत स्वादिष्ट होते. फक्त या भाजीला थोडंसं तेल जास्त वापरलं ना तर ती चमचमीत होते आणि आपल्या तोंडाला चव येते. याआधीसुद्धा आपण पितृपक्ष विशेष पारंपरिक तांदळाची खीर, थापीवडी व थापीवडीचा रस्सा, गुलगुले अशा रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. हे पहा, तुम्हाला जर थोडंसं पाणी वाढवून ही भाजी अशा प्रकारे लपथपीत करायची असेल ना तर तशी देखील तुम्ही करू शकता, ही सुद्धा खूप छान लागते. म्हणजे देठ भाजी तुम्ही सुकी करू शकता, लपथपीतही करू शकता आणि रस्सा भाजीही करू शकता. हे पहा, आपले देठ अगदी कसे प्रमाणात शिजलेत, खूप गाळही झालेला नाही आहे. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये किंवा एरवी कधीही अशा प्रकारे डेशांची म्हणजे देठांची भाजी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.